नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. काय मग, मस्त चाललंय का सगळ्यांचं? मी आता एवढ्यातच शेतात आले. ते ऑलरेडी शेतात होते, मला घ्यायला आले घरी. कॉलेजला पण सध्या आता लई हे नाही आहे, प्रॅक्टिकल आणि ते नाही चालू, त्यामुळे लवकर सुटतं, नाहीतर रोज यायला घरी टाईम होतं. प्रॅक्टिकल सुरू नाही झाले म्हणून मरणाचं काम करावं लागते. हाय रील स्टार.
हाय रिस्ता सोनाली.
थांबा, मी येते, पण आता कशी हो तिकडं?
नको नको, तेच राहा, तेच राहा.
हे बघा, ज्यावेळेस मी म्हणजे माझं कॉलेज नव्हतं उघडलं त्यावेळेस हे रोप टाकलं होतं. बघा किती वसाऱ्या होत्या, 8 होत्या ना. कसलं भारी उगून आलंय. आणि आता हे यांनी
टाकलेलं आहे मी नसताना. बघू आता कोणतं चांगलं आहे ते. म्हणजे आज उगलं नाही, हे आता टाकले, पण मी जेव्हा मी होते ना, माझ्या हाताने टाकले ना. हे बघा किती भारी आले. फक्त हे तसं येईल नका येऊ, म्हणजे नाही आलं ना मग तुम्हाला सांगते.
तुमच्या मनोगत व्यक्त करा.
हा का? खुरपं घ्या आणि खुरपीत बसा आता.
ते तर मी करणारच ना, मला काय सांगावं लागते का?
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर हे आम्ही रोप टाकलेलं जे आहे ते आता 10-12 दिवसामध्ये लावायला येणार आहे. समोर कोरं रान दिसते, ते कोरं रानामध्ये म्हणजे लावायचा कांदा. आणि जस्ट परवा आम्ही रोप टाकलेलं आहे, जे पाणी देतो ना मी, हे परवा रोप टाकलेलं आहे. हे उडदाच्या जागेवर टाकाय आम्हाला लावायचे, जो आता उडी फुलाला झालेला आहे.
म्हणजे तिथं आमची तूर आली ना, आतापर्यंत प्लॅन नव्हता म्हणजे कांदे लावायचं तिथं, पण काय झालं, आमच्याकडून एक चुकी झाली. ते घडू नव्हतं पण ते घडलं, तूर जळून गेली, त्यामुळे हे रोप टाकावं लागलं.
तूर जळून गेली तुम्ही,
अगोदर एवढं टाकलं होतं ह्या मोकळ्या रानासाठी, तिथंच लावायचं ठरलेलं होतं, पण जी झाली चुकी, आता चुकी म्हणजे ती तूर जळाली ना, आता तिथं मग उडीत काढल्याच नंतर मोकळं तर नाही ना ठेवता येणार,
त्यामुळं आता त्या जागेवर कांदा लावायचे, त्यासाठी आम्ही हे रोप टाकलेला आहे.
रोप टाकतो, टाकलेलं आहे, पाणी देतो.
तर मित्रांनो, पाऊस कमी असल्यामुळे काय झालंय, कपाशाला जवळपास दीड महिना झाला पाऊस नाही, उगाच थोडा कधी मध्ये यायचा आणि म्हणजे त्याला मुळात काय पाणी पोहोचलं नाही त्याच्या, म्हणून ती कपाशी खूप बारीक राहिलेली आहे. तर आता आम्ही काय केलेलं आहे, कपाशीला पण पाणी द्यायची सुरुवात केलेली आहे. तर पाहू शकता ते विहिरीमध्ये पाणी एकदम खोल गेलेलं आहे. मागं 8 दिवसापूर्वी विहीर फुल भरलेली होती आणि जेव्हापासून आम्ही पाणी द्यायला चालू केलं खाली गेलेली विहीर, आता जास्त विहिरीला पण जास्त पाणी येण्या गेले, म्हणजे आता पाणीच राहिलेलं नाही ना, पाऊस इकडे ह्या भागात कमी असल्यामुळं. तर हे पाहू शकतात आमची कपाशी आहे.
काय आहे सोनाली, मोबाईल थोडं पाहणं बंद कर. पाणी कुठे चाललंय? दोन दोन वाजता फुटलंय पाणी तिकडं.
मला वाटलं तुम्हीच लावलं का?
मी नाही लावलं, एक एक घ्यायचे आपल्याला लवकर उरकायला.
मग
मग धरा ना मोबाईल खुरपी दे. तू काय कर मग, तो राहिलेला बांध आहे का ते बांधाचं गवत काढ, तोपर्यंत मी दारे धरतो. ओके चालतंय, जा मग, बेस्ट ऑफ लक तुला खुरपायला आणि मला दारे धरायला.
thank you, all the best.
<laughs>
तर मित्रांनो, आता आम्ही काम वाटून घेतलेले आहे. ते त्याचं काम करायला जाणार आहे, मी माझं काम करणार आहे. आणि वरतून पाऊस त्याचं काम सुरू केलेलं आहे, थेंब थेंब पाऊस पण पडायला आहे. आणि मित्रांनो, एक खास म्हणजे उद्या आज आमची ते पालखी येणार आहे एकनाथ महाराजाची पैठणची. पंढरपूरवरून येताना रिटर्न जी पालखी असते का ते आमच्या गावी मुक्कामाला असते. नाही, आज संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत ती येणार आहे जे पाल ते, परंतु आज पालखी येणार आहे. तर पालखीची पण काही शूटिंग मी केली तर 100% उद्याच्या ब्लॉगमध्ये टाकणार आहे. आणि उद्या सकाळी 7 वाजता ही पालखी आम्ही आमच्या इथून प्रस्थान होते पुढं खरुंडी कासार, मला वाटतं इळेला जाते आणि इळेच्या नंतर दैत्य नांदूर वगैरे त्या मार्गी पालखी पैठणकडे रवाना होते. काय ओके, तू तुझं काम कर, मी माझं काम करतो. ओके,
उद्या परदेशी संपलं, आता फोटो सुद्धा नाही.
खरंय खरंय.